पी एच माझ्या तोंडातून शब्द गेला अजित पवार यांनी व्यक्त केली दिलगिरी म्हणाले माझ्या श बोलण्याचा अभिपर्यास केला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिवेशन काळात पी एच डीबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं यावरून विरोध विरोधकांनी अजित पवार यांच्यावर टीका केली होती यावरून अजित पवारांनी देखील विरोधकांवर पलटवार केला आहे इतकंच नाही तर या संदर्भात आपण दिलगिरी देखील व्यक्त केली असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं पी एच डीबाबत माझ्या तोंडातून शब्द गेला की काय दिवा लावला जाणार त्याचा गाजाबाजा करण्यात आला असल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे मी दिलगिरी व्यक्त केली आहे असं स्पष्टीकरण अजित पवार यांनी दिलेलं आहे पी एच डी करण्याबाबत विषय निवडीबाबत समिती नेमायला हवी असंही अजित पवार यांनी म्हटलेलं आहे यासंदर्भात अधिवेशन सुरू होण्याआधी अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला यावेळी अजित पवार म्हणाले पी एच माझ्या तोंडातून शब्द गेला की काय दिवा लावला जाणार आहे त्याचा गाजावाजा करण्यात आलेला आहे त्याबाबत मी कालच दिलगिरी व्यक्त केली आहे अनेकांनी राजकीय नेत्यांवर पीएचडी केली पीएचडी करण्यावर दुमत नाही पीएचडी करण्याबाबत विषय निवडी बाबत समिती नेमायला हवी अनेक जण विविध विषयात पीएचडी करतात जर्मन भाषेत पीएचडी केली तर अधिक फायदा होईल असा सल्लाही अजित पवार यांनी दिलेला आहे दादा पीएचडी काल आंदोलन केलं पीएच वाल्याच्या बद्दल मी जी काही भूमिका तिथं मांडत होतो त्या मी होऊन त्याचा विपर्यास करण्यात आलेला आहे काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे त्याच्यातनं आमच्यासारख्यांनी बोलत असताना मी त्यांनामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला तर ते त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे त्या संदर्भामध्ये माझी जी काही भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे मी मागे सभागृहामध्ये देखील सांगितलं की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती केलेली होती त्या समितीनं साधारण महाज्योतीमध्ये सारथीमध्ये मध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या काही आपल्या संस्था आहेत त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी विद्यार्थिनींना एम पी एस सीमध्ये यू पी एस सीमध्ये आय एस आय पी एस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण संधी दिली गेली पाहिजे आपण डॉक्टरेटच्या सं पी एच डीच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे आता काय झालं पत्रकार मित्रांनो मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही परंतु काही काहींनी पी एच डी हे जे काही राजकीय का नेते आहेत त्यांच्यावर पी एच डी चाललेली म्हणजे मी आता त्या राजकीय नेत्यांची नावं घेऊ घेत नाही परंतु राजकीय नेत्यांच्यावर पी एच डी करून पी एच डी हे खूप महत्त्वाचं अशा प्रकारचं शिक्षण आहे त्याबद्दल दुमत नाही त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो हेही आम्हाला मान्य आहे परंतु ते पी एच डी करत असताना तो विषय त्या पद्धतीचा पाहिजे त्या संदर्भामध्ये निश्चितपणे ती कमिटी आ, माहिती घेईल आणि तशा पद्धतीनं परमिशन देईल पण काहींचं म्हणणं की बाबा ठराविकच आता संख्या घातलेली आहे ती संख्या घालायला नको वगैरे वगैरे आता आमचा साधारण कल असा असतो काही लोकांनी पी एच डी व्हावं काही लोकांनी वेगवेगळ्या वेग करिअर निवडावं काही लोकांना आता ह्याच्यामध्ये कौशल विकास कार्यक्रमामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक नोकऱ्या त्या ठिकाणी मिळू शकतात ट्रेनिंग दिलं तर नोकऱ्या त्या ठिकाणी मिळू शकतात ते ट्रेनिंग त्यांना द्यावं मध्ये आम्हाला एक माहिती अशी मिळाली जर्मनीमध्ये जर्मन भाषा जर येत असेल तर प्लंबर फिटर वगैरे अशा प्रकारच्या कोर्स केलेल्यांना जर्मन भाषा मात्र आली पाहिजे जवळपास चार लाख मुलांची मुलींची तिथं गरज आहे तर, तर त्याही संदर्भात आम्ही काही ठिकाणी जर्मन भाषेला म्हणजे जर्मन भाषा मुलांनी शिकावी म्हणून प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो ज्या मुलांना जा मुला परदेशामध्ये जाऊन तिथं नोकरी मिळवावी असं वाटत असेल मुलींना वाटत असेल तर त्यांनी तो पण त्याही संधीचा फायदा करून घ्यावा अशी साधारण आमची भूमिका आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही त्यांना सांगतो ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी